माझा मला तर माहिती सुद्धा नाही की माझे वडील माझे दिसत कसे होते.
म्हणजे की वडील म्हणजे असते तर मला म्हणजे एवढं पण नाही केलं असतं. माझ्या आईने दादांनी खूप काही केलं. एकच इच्छा होती की बाबाला बघायची, पण बाबा ते पण म्हणजे बघायला मिळालं नाही. मुली जशा म्हणतात आई बाबा पप्पा म्हणतात, मला इच्छा होती की मी पण माझे बाबा म्हणायला पाहिजे, पण बाबाचं मिळालंच नाही ते. तरी तसे माझी आजपर्यंत कधी जाणीव नाही करून दिली, बाबाचं कधीही नाही केलं. पण माझी आहे फॅमिली, माझ्या वडिलाकडली तर फॅमिली म्हणजे असं बघत सुद्धा नाही की म्हणजे आम्ही कसे आहेत काय आहे. माझ्या आईची फॅमिली खरंच खूप छान आहे. त्यांनी आजपर्यंत मला कधीच हे नाही केलं, कधी बोलले नाही, काही नाही. लागलं ते मला सगळ्यांनी सपोर्ट केला, शिक्षणापर्यंत सपोर्ट केला. मला कुठे काही लागलं माझ्या इच्छा त्या पूर्ण केल्या. मला सख्खे माझे मामा सुद्धा नाही, पण ते माझे मानलेले मामा आहे गावातले, त्यांनी खूप मला आधार दिला. आमच्याकडे माझ्या लग्नाची पत्रिका छापण्याला सुद्धा सोय नव्हती, पण त्यांनी त्यांच्या आणि पत्रिका छापून दिली. ते माझे काका आहे, उईके म्हणतात ते काका आहे. त्यांनी मला मी शाळेत असताना खूप म्हणजे मदत दिली. मला कुठे जायचं असलं बाहेर वगैरे तर जसं जात होते ट्रिपला तर घरी मुलं म्हणत होते, त्यांनी सुद्धा मला त्याच्यामध्ये मदत केली. ती माझ्या आईचे मामा आहे. माझ्या ताईच्या लग्नाला, दादाच्या लग्नाला त्यांनी खूप भरपूर म्हणजे मदत केली. आताही करत आहे, समोरही करत राहतील, कारण ते पण खूप छान आहे. पण एकच हे होते की म्हणजे मला बाबा म्हणायचं होतं, बाबाला बघायचं होतं, ते इच्छा कधीच पूर्ण होणार नाही माझी. जसं एवढंच वाईट वाटते ना, तर आजपर्यंत माझ्या आईनं मला कधीच कोणत्या गोष्टीची कमी नाही होऊ दिली, शिक्षणात पण नाही होऊ दिली, खाण्या गिण्यात पिण्यात बाहेर कुठे जाण्यात कधीच काहीची कमी नाही होऊ दिली. बस याच गोष्टीचं वाईट आहे का एकदा बघायचं होतं त्यांना, पण तेच नशिबात नाहीये.
आज हे कर्मयोगी तुमच्या घरी आलं, तुम्हाला कसं वाटलं? याच्यावर कोणती संस्था आली का?
आज वाटले मला आले माझ्या घरी, मला म्हणत होते की तुझं लग्न जुडलं का, तर मी त्यांना नाहीच म्हणत होती, नाही लग्न जुडलं म्हटलं. पण त्यांना माहिती पडलं की जुडलं बा म्हणून, तर ते म्हणत होते सांग बेटा म्हणे जुडलं ना तुझं लग्न म्हणे. मग हो म्हटलं. त्यांनी सांगितलं, म्हटलं ते मदत करतो म्हणे. चांगलं वाटलं एक मला की नाही माझ्यासारख्या एका मुलीला म्हणजे एक आधार होत आहे, चांगलं काहीतरी देत आहे, मिळत कुठून तरी मिळत आहे. त्यांनी म्हटलं की आम्ही मदत करू. मलाही खूप चांगलं वाटलं, कारण की आमची परिस्थिती अशी आहे की म्हणजे आमची लग्नाची म्हणजे सोय नव्हती लागत खूप. आणि आता आम्ही बाहेरून पण माझे दादांनी मदत दिली, त्यांनी सगळ्यांनी मदत दिली, थोडंफार केलं, संस्थेतर्फे मिळणार आहे तर आनंद झाला की याच्यामध्ये आपला आणखी काही ना काही होईल, आपला कार्यक्रम कसा नाही कसा पूर्ण होऊन जाईल. चांगलं वाटलं. असेच लोकांना म्हणजे मदत करायला पाहिजे पण पाहिजे आणि त्यांना थोडा आधार मिळाला पाहिजे. माझी अशी इच्छा आहे का मी समोर जाऊन जर चांगली जर पडली किंवा चांगलं केलं तर मी पण तुमच्या फाउंडेशनला काही मदत करेल.
खूप छान.
समोर आणखी मुलांना मुलींना सांगेल, मला माहिती पडलं की नाही म्हणजे एखादी तिथे त्यांना वडील नाही आई नाही, मी पण त्यांना सांगेल की संस्था तुम्हाला मदत करते, त्यांच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला घेऊन जाईल तिथे.
झालं बस.
याच्या अगोदर कोणती संस्था?
नाही आली एक ती समाज कल्याणची आहे, तर ती वाली म्हणजे हो, ती गावाला दत्तक का काहीतरी घेतलंय त्यांनी.
हां. त्यांनी आपल्याला काही मदत केली का?
हो.
हां. हं? तुझ्या लग्नाला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा. बाकी आणखी काय बाई?
काही नाही.
आनंद आहे ना आज? हा हा, चला ठीक आहे, जोरदार टाळ्या उद्या.
हो.
मस्त आहे.